Thank hey. सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या सं समुदायक अथर्वशिष्ट पठनाने झालेली आहे अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला हे अपवित्र मंत्र म्हणत आहेत त्याने वातावरण सगळं दुमधुकून जात आहे अतिशय आवर्णय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आला ह्यातच मी माझं भाग्य समजते बाप्पाच्याने हीच प्रार्थना केली की भारताचं महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी समाधानी आनंदी आणि आरोग्यदायी ठेवा नमस्कार उत्सव असतो